कुठून आलात काका?
हाकनाकवाडी.
हाकनकवाडी. काय नाव आपलं?
तातेराव जयवंतराव फड.
बरं. काय त्रास होता आपला?
हे हात वरी होतीत नव्हता.
बरं, किती हात वर जात होता?
हे असं.
एवढाच?
एवढा.
आणि किती वर्षापासून त्रास होता?
हे 2-3 वर्षापासून होतात.
3 वर्षापासून त्रास होता.
हो.
कुठं कुठं दाखवलंय?
ते पाले बखळ खराब.
भरपूर झाले, ॲलोपॅथीचे भरपूर दवाखाने झाले. आणि आज नागोरे क्लिनिक मुदखेड, सॉरी, उदगीर इथे ट्रीटमेंट केल्याच्या नंतर काय फरक वाटतोय?
उदगीर.
किती वेळामध्ये?
5 मिनिटात.
5 मिनिटामध्ये काय फरक आहे?
काय शिरा केलो की साहेब, तुम्हीच केलो.
बर, ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट केल्यामुळे एक 5 मिनिटाच्या ट्रीटमेंटमध्ये काय फरक वाटतोय?
वरी एवढ्या पण.
पूर्ण हात चालला. कसं वाटतंय तुम्हाला? समाधानी वाटतंय का?
मला चांगलं वाटायला तर गुडघ्याचं काय होतं की हे हात.
बरं. हाताचा त्रास कमी झाला म्हणजे गुडघ्याचा पण होणार. हा? हो.
तुमच्या हाताचं काय केलं त्यांनी बघा, हाताला लावले तुमच्या हे असे दाणे लावलेत आहे ना? हा, आणि याच्यावर हातावर ट्रीटमेंट केली. या ट्रीटमेंटला ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट म्हणतात.
मला काही ते कळणार नाही. हो सर.
धन्यवाद.